नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
सगळं आंदोलन करून अनेक वेळा कागदपत्र दिली होती. विशेषतः 2021 साली तुम्ही उपोषण केलं आणि तेव्हा आपण सगळी यंत्रणा पळवली आणि तेव्हा तो प्रस्ताव वरती मंत्रालयामध्ये गेला मान्यतेसाठी. मान्यतेसाठी प्रस्ताव गेल्यानंतर त्या प्रस्तावाला दोन वेळा त्यांनी त्याच्यामध्ये काही त्रुटी काढल्या की बाबा ह्या प्रस्तावाला आम्हाला याचं उत्तर द्या, त्याचं उत्तर द्या. ते आपण दिलं, त्या प्रस्तावांचं सगळं उत्तर आपण देऊन टाकलं. परंतु त्याच्या पुढे आपल्याला असं वाटलं की आता आपण उत्तरं दिल्यात, प्रस्ताव गेला, आता आपला हे सगळं मंजूर होईल. आपण प्रत्यक्ष निवेदन जेव्हा दिलं त्याच्यानंतर यांची परत पळापळ सुरू झाली आणि मागच्या वर्षात त्यांनी अजून दोन त्रुट्या आपल्या या प्रस्तावामध्ये काढल्या होत्या आणि त्या प्रस्तावांच्या त्रुट्या आता आपल्याला आज कळल्या. प्रस्ताव आज परत काही त्रुट्या हे सगळं आंदोलन सुरू केल्यावर त्यांच्या समोर आल्या. पण काल आपण एक केलं होतं, काल रात्री इथं आंदोलनाला यायच्या अगोदर त्या विभागाचा जो प्रमुख राज्याचा अधिकारी असतो जो मंत्रालयामध्ये बसतो त्याला मी व्हॉट्सअपला आपलं निवेदन आणि आपलं म्हणणं हे पाठवलं होतं की आम्ही या विषया संदर्भात असं असं बसतोय. त्यांनी ते निवेदन आणि तो आपला म्हणणं ते आज सीओ साहेबांना, इथल्या साहेबांना पाठवलं होतं की लक्ष घाल. आणि आता आमची जी चर्चा झाली त्याच्यामध्ये आपल्याही ग्रामपंचायत नवीन आली, तिचा परत एक ठराव आपल्याला सोडून द्यावा लागणार की बुवा आमची काही हरकत नाही, कारण त्यावेळेस जुनी वेगळी बॉडी होती, आता वेगळी बॉडी, तर ती द्यावी लागणार आहे. आणि अजून काही त्याला गोष्टी जोडून पुढच्या 23 तारखेपर्यंत हा प्रस्ताव परत एकदा मान्यतेसाठी जाईल. प्रस्ताव आणि याच्या अगोदरचे प्रस्ताव याच्यात फरक काय तो तुम्हाला सांगतो. मागच्या एवढ्या आंदोलनामध्ये आपण थेट वरिष्ठ अधिकारी, मंत्रालयातले अधिकारी यांच्याशी संवाद साधला नव्हता. आपण खालून पाठवायचो पण वरून काही प्रयत्न केले नव्हते. आता आपण वरून प्रयत्न केलेले आहेत. आणि मगाशी सीओ साहेब जे आहेत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, यांच्याशी आपण याला बोलत असताना त्यांनी आपल्या समोर थेट राज्याच्या ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव दवले साहेब यांच्याशी फोनवर बोलले आणि हा प्रस्ताव कसा मंजूर करता येईल याच्यासाठी त्यांनी सविस्तर चर्चा केली आणि ते आपल्या समोर केली की आता हा प्रस्ताव वेगळ्या पद्धतीने द्यायचा आहे, कसा द्यायचा आहे ते सगळं त्यांनी सांगितलं. आता याच्यात मुख्य गोष्ट अशी झाली की ज्यांना मुख्य मान्यतेचे अधिकार आहेत त्याच व्यक्तीला आता हा प्रश्न कळलाय आणि त्याच व्यक्तीने सांगितलं की ह्या पद्धतीने करा, मी आता आपण तुमचा प्रश्न मार्गी लावतो. आजपर्यंत आपल्या पद्धतीने आपण पाठवत होतो, पण वरचे लोक परत एकदा ही त्रुटी काढ, ते त्रुटी काढ, हे उत्तर दे, ते उत्तर दे देत होते. आता आपण जो प्रस्ताव पाठवणार आहे त्यांच्या मार्गदर्शनानुसार आणि त्यांनी जसं सांगितलंय तसा करणार आहोत. आणि ते करून झाल्यामुळे जे वरिष्ठ राज्याचे जे निर्णय घेणार आहेत त्यांनीच आज याच्यात लक्ष घातल्यामुळे आता हा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता झाली आणि म्हणून राज्याचे प्रधान सचिव, इथल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी या दोघांनी आपल्याला आश्वासन केल्यामुळे आपण थांबण्याचा निर्णय केला. कारण की जेव्हा वरिष्ठ काहीतरी वरच्या राज्याच्या पातळीवरची लोक सांगतायत तर आपल्याला काही दोन गोष्टी ऐकाव्या लागतात. पण आता ताई म्हटल्या तसं की उद्या समजा आम्ही त्यांनाही सांगून आलो की उद्या जर समजा याच्यामध्ये परत काही अडचणी आल्या तर मग मात्र परत बेमुदत धरणे नाहीये. तुमच्या सोबत जसं आता एक हिरड्याचं मोठं आंदोलन आपण केलं, तुम्हाला कुणाला माहित असेल नसेल, 7 दिवस आपण उपोषण केलं होतं मंचरच्या प्रांत कार्यालयाच्या बाहेर आणि आपल्या भागातल्या लोकांना 14 कोटी रक्कम आपण किसान सभेने मिळवून दिली. आपले राजू गोडे नेते, अशोक पेकारी सगळी मंडळी त्याच्यासाठी पळत होते आणि तो प्रश्न आपण मार्गी लावला. जर उद्या तशी वेळ आली नाही झालं तर आता परत एकदा उपोषणाला बसेल तेव्हा राजूला नको, त्याला शुगरचा त्रास आहे, पण आम्ही सगळे प्रमुख नेते आपण सगळे बसण्याचा निर्धार करू आणि तेव्हा मात्र मग कुठलंही आश्वासन घेतलं जाणार नाही, ऑर्डर निघत नाही तोपर्यंत आपण उठणार नाही. आणि असा टायमिंग पकडू की आचारसंहिता लागायच्या अगोदर निवडणुकीच्या तोंडावरच झटका देण्याचा सुद्धा आपण विचार त्यावेळेस करू.
अगोदर.
परंतु आता एका टप्प्यात हे आंदोलन आलेलं आहे, आता आपण त्याचा पाठपुरावा योग्य तो करू आणि जिथं अडचण येईल तिथं मात्र आपण परत रस्त्यावर उठू. पण एक सांगतो, पुढच्या एक वर्षाच्या आत किंवा 6 महिन्याच्या आतच हे लागलं तर मार्गी लागेल, परंतु त्याला तुम्ही सुद्धा सातत्याने रस्त्यावर येण्याची तयारी बाळगा. आपण काय करतो, एक आंदोलन केल्यानंतर 2 वर्ष मध्ये घालवतो. आंदोलन केलं 21ला, आज आहे 24, किती वर्ष झाले? 3 वर्ष गेले.
तीन तीन.
आता तसं करायला नको. आता 2-2 महिन्यात, 1-1 महिन्यानी कधी तालुक्याला कधी इथं थोडे 2 पैसे जातील आपल्या गाडी घोड्याला, जाऊ द्या, पण एकदाच तो साक्षीमोक्ष लागू द्या.
तर अजून बरोबर आहे.
काही लोक म्हटली की आपण तुमची नावं, तुमच्या नोंदी आम्ही आंबेगावच्या ग्रामपंचायतीला करतो, पुढे घोडेगावच्या जवळ, ते आपल्याला उपयोगाचं आहे का?
नाही.
आपल्यापासून 35 किलोमीटरला जर आपल्याला ग्रामपंचायत दिली त्याचा आपल्याला काही उपयोग नाही.
काही
आपल्याला जी नोंद पाहिजे ती बोरघरलाच पाहिजे आणि म्हणून आपण लढतोय.
जवळ बरोबर.
आज त्याचा एक टप्पा पुढे गेला. ज्यांच्या अधिकाराखाली हे ऑर्डर निघणार आहे त्यांच्याशी थेट संपर्क झाला, त्यांनीच सांगितलं की हा प्रस्ताव कसा तुम्ही तयार करून पाठवा. त्याच्यामुळे आज आपण एक पाऊल चांगल्या रीतीने पुढे गेलोय आणि म्हणून वरिष्ठ जर सांगितलं म्हणून आपण थांबलो, नाही तर तुम्हाला माहित आहे की आपण 4-4 दिवस राहण्याच्या तयारीने आलो होतो, आपल्या पिशव्या घेऊन आलो. आणि तुम्ही माझी बॅग काढा, माझ्या बॅगेत सुद्धा माझा टॉवेल बनेल, सगळे माझे कपडे, मी सुद्धा एक चादर अंगावर घेऊन आलेलो आहे.
या.
मी सगळं घेऊन आलोय.
तुम्ही जसे आला तसं मी पण आलो नाही. माझी बॅग खोलून तुम्ही पाहिलं तरी लक्षात येईल, आपण जाण्याच्या तयारी, आपण राहण्याच्याच तयारीने, परंतु ज्या पातळीवरच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासित केलंय त्यांचा आपण मान सन्मान राखला पाहिजे आणि म्हणून त्यांच्या शब्दाची किंमत म्हणून, विश्वास म्हणून आपण हे आंदोलन आज स्थगित करण्याचा निर्णय घेतोय. परंतु पुढच्या काळात हे झालं नाही तर मात्र मग उपोषण आणि मग त्याला अजून वेगळ्या पद्धतीने कसं पुढे न्यायचंय ते आपण नेऊ. मगाशी जी काही लोक इथं आली होती ते सुद्धा आपल्या आदिवासी कातकरी समाजासाठी काम करतात आणि ते भोर, बेल्ला ह्या सगळ्या हवेली ह्या सगळ्या भागात काम करतात. त्यावेळेस आपण सगळ्या आपल्या तालुक्यातले आणि इतरही तालुक्यातले सुद्धा लोक गोळा करू, आपल्या किसान सभेचे सुद्धा लोक गोळा करू आणि मग काय करायचं कसं करायचं ते करू. पण आज यांच्या शब्दाला आपण एकदा किंमत देऊन थांबलोय आणि म्हणून तुम्ही सगळेजण आलात आणि तुमच्या सगळ्यांचं किसान सभेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. फक्त एवढीच विनंती आहे की याच्या पुढे सुद्धा एकदा दोनदा लढावं लागेल, आता झालं म्हणजे थांबावं लागणार नाही. फक्त एक दोन महिन्यांनी सारखा आंदोलनाचा रेटा करावा लागेल, एक दोन टप्प्यात हा विषय संपून जाईल. त्याच्यात आता हा पुढे विषय जाणार नाहीये, कारण एक बऱ्यापैकी हा विषय आज मार्गी गेलेला आहे. आणि याच्यानंतर आता मी ज्या अधिकारी द्यायला आलो त्यांच्यात त्यांना परत भेटायला गेलो, ते सुद्धा म्हटले की जो प्रस्ताव तयार केला जाणार आहे तो तयार करण्यामध्ये सुद्धा आता आपण सहभागी असणार आहे. ते म्हटले तुम्ही स्वतः या, तुमचा ठराव घेऊन या आणि तुम्ही बसून आपण बसून तयार करू. तो प्रस्ताव सुद्धा आपणच तयार करण्याच्या प्रक्रियेत असू. योग्य चांगला ठराव कसा जाईल, योग्य प्रस्ताव कसा जाईल, हे सगळं आपण तयार करण्याचा प्रयत्न ते आम्ही बसून करू आणि तो वरती जाण्याचा प्रयत्न आपण करू, यशस्वी होण्याचा प्रयत्न करू. त्याच्याबद्दल तुमची एकी सोडू नका आणि तुमच्या रस्त्यावर येणं थांबवू नका. जर आपण संघर्ष केला नाही तर मात्र आपल्याला काही मिळणार नाही. अजून रखडलंय तसंच रखडत जाईल. त्याच्यामुळे आता आलंय शेवटच्या टप्प्यात तर आपण त्याचा साक्षमोक्ष लावून बाहेर पडू. ठीक आहे.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.